नमस्कार. मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे. जवळजवळ 3 दिवस झाले, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये 17 तारखेपर्यंत मुदत आहे. मंगळवेढा नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपदासाठी प्रबळ दावेदार भारतीय जनता पार्टीकडून आपलं नाव चर्चेत येत आहे. काय कशासाठी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे? काय तुमचं विजन असेल? काय त्याच्यामागचं कारण आहे आणि भाजप हाच पक्ष का निवडला?
पहिला भाजप हा पक्ष का निवडला मी सांगते. कारण आपले भारताचे माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं एक विजन आहे. आर्थिक असेल, औद्योगिक असेल, कृषी असेल, या सगळ्यांमध्ये त्यांचं एक उत्तुंग अशी भरारी घेऊन त्यांनी कामं केलेली आहेत. एक पारदर्शकता आहे सगळ्या भाजप पक्षाच्या कामामध्ये. प्रशासकीय कामं असतील, सगळ्याच गोष्टी असतील. तर अशा पारदर्शक कामामुळे सर्वसामान्य माणसांना वाटायला लागले की राजकारणात येऊन सुद्धा ह्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी करता येतात, असा एक विश्वास सर्वसामान्य माणसाच्यामध्ये तयार झालेला आहे. आणि आता मंगळवेढ्याची सोडत निघाली आहे की महिला ओपन निघालेली आहे, त्यामुळं पुन्हा एकदा वाटायला लागलं की महिलांसाठी एक चांगली संधी येऊन ठेपलेली आहे. तर माझं शिक्षण MA psychology झाले, M.Ed झाले. मी प्राध्यापक म्हणून शिक्षण प्रसारक मंडळामध्ये काम करते. आणि माझं बॅकग्राऊंड बघता आमची महाडिक फॅमिली सगळी भाजप मधूनच आहेत सगळी. माननीय खासदार साहेब असतील, मुन्नासाहेब महाडिक असतील, अमोल साहेब असतील, शौमिका महाडिक असतील, सम्राट महाडिक असतील. एक माहेरचा वारसा एक म्हणतात ना राजकारणाचा, राजकारणातून समाजकार्य करायचा, तो एक वारसा घेऊन मला राजकारणात यायचं आहे. आणि मंगळवेढ्याचा विचार केला तर बऱ्याच असे कामं प्रलंबित राहिलेले आहेत असं मला वाटते. त्यामध्ये आपले स्मारकं असतील, आपल्या संतांचं साहित्य अजून भारतापुढे, जगापुढे आपल्याला मांडायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी अजून करायच्या आहेत चांगल्या चांगल्या मला.
बसवेश्वर स्मारकाचा मुद्दा खूप वर्ष झालं पेंडिंग आहे. सध्या इथं विद्यमान आमदार भाजपचेच आहेत. वर देशात भाजप सरकार आहे, राज्यात भाजप सरकार आहे. सोलापूर जिल्ह्यात बऱ्यापैकी भाजपचे आमदार आहेत, 6-7 आमदार आहेत. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदारही समाधानदादा आवताडे आहेत. तर पहिल्यांदा नगराध्यक्षपदासाठी निवडून आल्यानंतर तुमचं काय काम असेल, ते काम कोणतं असेल आणि जे बसवेश्वर स्मारक आहे त्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा करणार?
मंगळवेढ्यामध्ये एक महिलांनी राज्य करावं, महिलांनी त्या पदावर जावं, तर महिलांनी महिलांसाठी पहिला काम केलं पाहिजे. मग त्यामध्ये आपले स्वच्छ मंगळवेढा, आता ते सुका कचरा, ओला कचरा जे भारतभर जर चालू आहे ते आपल्या मंगळवेढ्यात कुठंच दिसत नाही. कारण कचरा गाड्या न येणं, अस्वच्छ गटारी, स्वच्छ त्या गटारी तुंबलेल्या आहेत, त्या काढलेल्या नाही आहेत, लोकांच्या अक्षरशः घरापर्यंत ती गटारीचं पाणी जात आहे. म्हणजे अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या पहिला महिला म्हणून मी बघणार आहे. आणि नंतर तुम्ही जो म्हणताय की बसवेश्वरांचा पुतळा, तर
स्मारक स्मारक आहे, स्मारक.
स्मारक आहे, तो विषय चालूच आहे. आज आपल्या मंगळवेढ्यामध्ये वाणी समाजाचे असतील, धनगर समाजाचे असतील, मराठा समाजाचे, मुस्लिम समाजाचे, सगळ्यांच्या धर्माचा मान ठेवून ह्या सगळ्या गोष्टी आमदार साहेबांबरोबर असतील किंवा आपल्या पक्षाबरोबर असतील, ह्या गोष्टी आम्ही जेव्हा नगरपालिकेमध्ये जाऊ तेव्हा आम्ही करणारच आहोत.
सध्या <clears throat> जनतेपुढे जाण्यासाठी सर्वात पहिले आणि मोठे काय काम असेल आणि जेव्हा आता प्रचार सुरूच होतो आहे, ज्या तुम्ही प्रभागामध्ये जाताल नगराध्यक्षपदासाठी, हे ओपन आहे, सर्वसाधारण आहे, जनतेला काय आश्वासन करताल? कारण इथल्या समस्या खूप आहेत आणि मंगळवेढा शहर हे महामार्गाच्या लगत आहेत. मोठ्या मोठ्या समस्या आजपासून उभा राहिलेल्या आहेत. इथल्या नागरिकांच्या, स्थानिक लोकांच्या मतमतांतर पण खूप आहेत. त्याबाबत काय सांगताल?
मंगळवेढ्यामध्ये आता प्रभाग वाईज विचार केला तर प्रत्येक प्रभागाच्या वेगळ्या वेगळ्या अडचणी आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर प्रभाग नंबर 10 हा मंगळवेढ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रभाग आहे. तर तिथं सगळ्यात मोठा प्रश्न हा अशुद्ध पाण्याचा आहे, प्लस गटारींचा आहे आणि ते अशुद्ध पाणी जे जातं सगळं तर ते लोकांच्या अक्षरशः घरापर्यंत आलेलं आहे. हा खूप मोठा प्रश्न आहे. राहिला प्रश्न प्रभाग क्रमांक 3 मधला, ज्या प्रभागामध्ये मला असं वाटतं की 40 वर्षापर्यंत राहिलेली जी लोकं आहेत त्यांना ते हटवण्याचा जो प्रयत्न करत होते तो पण कुठेतरी तो थांबला पाहिजे. तसेच काम करायची व्याप्ती जर मला वाढवायची असेल तर मंगळवेढ्याचं क्षेत्र मोठं केलं पाहिजे असं मला वाटते. आता क वर्गात आहे ते मंगळवेढा नगरपालिका ब वर्गामध्ये आणली पाहिजे, जेणेकरून आपल्याला फंड असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतील, ह्याच्या निधींचा वगैरे योग्य उपयोग करता येईल.
मंगळवेढा शहर हे ऐतिहासिक शहर म्हणून आजपर्यंत नावारूपाला आहे. ते दामाजी पंतांचं पण मोठं इथं काम म्हणजे हे होतं, धार्मिक स्थळ आहे, पंढरपूर पण जवळ आहे इथून. तर त्यासाठी नगराध्यक्ष झाल्यानंतर काय एखादी मोठी उपाययोजना करण्याचं तुमच्या डोक्यात आहे का?
मंगळवेढा हे 16 संतांचं माहेरघर आहे असं समजलं जातं.
भूमी.
मोठे मोठे संत साहित्य आपल्या इथं आहे. कान्होपात्रांचं आहे, चोखोबांचं आहे, बरेच संत साहित्य आहे. पण जेव्हा पर्यटक किंवा वारकरी संप्रदाय बाहेरून येतो मंगळवेढ्यामध्ये आणि जेव्हा चोखामेळ्याच्या मंदिरामध्ये भेट द्यायची असती, कान्होपात्राच्या मंदिरामध्ये भेट द्यायची असती किंवा गोपाबाईच्या विहिरीला भेट द्यायची असती, तर तिथं बघितलं तो नाराज होतो, कारण तसं काही डेव्हलपच झालेलं नाही आहे. तर मला असं वाटतं की डिजिटलच्या माध्यमातून का होईना, एक ऑनलाईन किंवा डिजिटल माध्यमातून आपल्याला हे संत साहित्य महाराष्ट्रापुढे नव्हे जगापुढं दाखवता येईल.
पुढचा प्रश्न, नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक आहात, भाजप पक्षाकडून आहात, पण इथे आजपर्यंत खूप असं गटातटाचं राजकारण झालेलं आहे. इथं खूप पार्ट्या आहेत, खूप गट आहेत.
आत्ताच्या दोन टर्ममध्ये विद्यमान आमदार समाधान आवताडे होते. मागच्या दोन दोन तीन टर्ममध्ये स्वर्गीय भारतनाना भालके हे आमदार होते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे. तर समाधान आवताडे यांच्याकडून तुम्हाला ग्रीन सिग्नल आहे का यासाठी?
आता प्रश्न प्रश्नामध्ये मिक्स तुम्ही केलेला आहे, पण सॉर्ट आउट करून मी सांगते. हे बघा, गटातटाचं राजकारण हे लोक मोठ्या लोकांचं आहे, त्यांच्याबरोबरची बराबरी मी करू शकत नाही. मला माझ्या कामाचा विकासाचा वेग जर करायचा असेल तर दुसऱ्याची रेख मी बारीक करत बसण्यापेक्षा माझी रेख मी मोठी करणार आहे.
मोठी केली पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, विकासाच्या दृष्टीनं करायचं असेल तर गट तट ह्याचा विचार करणार नाही. जरी मी भाजपचं मागत असेल, कमळ हातात घेऊन मी लढाई लढायची इच्छुक असेल, तरी पण मी सर्व पक्षांना एकत्रित घेऊनच हे विकासाची कामं करणार आहे.
खासदार धनंजय महाडिक आणि चेअरमन विश्वराज भैया महाडिक आणि तुमचे बंधू पवन भैया महाडिक यांची सगळ्यात मोठी मदत ह्या नगरपालिका निवडणुकीमध्ये होईल का? कशा पद्धतीने होईल आणि त्यांच्याकडून काय तुम्हाला कसा हे आहे, अपेक्षा काय आहेत किंवा तुमच्याकडे सिग्नल आहे का त्यांच्याकडून?
हे बघ,
काय काय चर्चा झाली आहे का साहेबांबरोबर, खासदार साहेबांबरोबर?
खासदार म्हणून जेव्हा मंगळवेढ्यामध्ये महिला आरक्षित हे आलं, सर्वसाधारण महिला आरक्षित पडलं, त्यावेळेला एक पुतणी म्हणून मुन्ना साहेबांना मी फोन केला, काका मी या इलेक्शनला उभं राहू का?
सर्वसाधारण पडलं.
त्यांना माहीत आहे माझं क्वालिफिकेशन काय आहे. आपलं शिक्षण प्रसारक मंडळ हे जवळजवळ 75 वर्ष शिक्षणाचं अविरतपणे काम करत आहे. त्यामुळं नुसतं शैक्षणिक नाही तर सामाजिक सहकारी क्षेत्रामध्ये मी काम केले. मी शिवशंभो पतसंस्थेची स्वतः चेअरमन आहे, मी स्थापन केलेली आहे ती पतसंस्था. अशा माध्यमातून मी आज आमच्या गेटच्या बाहेरसुद्धा मी पोहोचलेली. तसेच महाराष्ट्रात जी गाजलेली रॅली आहे महिलांनी महिलांसाठी केलेली शिवजयंतीसाठी, तिची पण मी अध्यक्ष आहेत आणि तीच मी सुरुवात पण केलेली. त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या महिला माझ्या त्या रॅलीमध्ये सहभागी होतात. अशा भरपूर कामं मी केल्यामुळे मुन्नासाहेबांचं पहिल्यापासून असते की काम करणाऱ्या व्यक्तीला पद मिळालं पाहिजे, जेणेकरून पदामुळं आणि मोठ्या पद्धतीने तो काम करत राहील. कारण माझ्या काही बाउंड्रीज आहेत. आता शिक्षण प्रसारकमध्ये काम करत असल्यामुळं कशा होतात, काही ठराविक गोष्टी मला करता येतात, महिलांसाठी असेल, मुलांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल. पण जेव्हा मी नगरपालिकेमध्ये काम करेन तेव्हा माझ्या बाउंड्रीज मोठ्या होतात आणि मला काम करायची व्याप्ती माझी वाढते. आणि दुसरी गोष्ट, एवढी मोठी संस्था आहे, एवढी जुनी संस्था आहे आपली की जिथे मंगळवेढ्यामधले 80% लोक शिकलेले आहेत. नुसते 80% नाही तर 3 पिढ्या आपल्या संस्थेमध्ये शिकलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचा आपल्यावर तसा विश्वास आहे.
खूप मोठी संस्था आहे, ऐतिहासिक वारसा पण आहे. 70-75 वर्षापासून शिक्षण संस्थेच्या माध्यमातूनही <clears throat> तुम्ही मोठे काम आज मंगळवेढा शहरात आणि तालुक्यात आणि आसपासच्या भागामध्ये केलेलं आहे. ह्या सर्वांचा ह्यांचं कुठं ना कुठं एखादा रिलेटिव्ह किंवा नातेवाईक मंगळवेढा शहरात राहायला आहेच. ग्रामीण भागातले पण विद्यार्थी भरपूर प्रमाणात तुमच्या शिक्षण शिकायला आहेत. तर त्याच्यामध्ये त्या सर्व लोकांचा आणि तुमच्या ह्याचा काही विचार होऊन काय निर्णय झाला आहे का, म्हणजे शिक्षण संस्थेतल्या
आता शिक्षक लोक म्हणजे कसं मायक्रो नियोजन, त्यामुळे पहिला आम्ही सर्वे केला आमचं की आम्ही बाबा शाळेपुरतं लिमिटेड आहे काय पुढं बाहेर जाऊन पण आम्ही कामं करू शकतो, ह्याचा एक सर्वे काढला.
हां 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 हां
कारण शिक्षक म्हणलं तर पहिला सगळ्या गोष्टीचं नियोजन होणं गरजेचं आहे. त्यामुळं बाहेरच्या लोकांची आम्ही चर्चा केली, सर्वे केला, त्यामध्ये माझं नाव आलं. वहिनींनी बापूसाहेब इथं नसताना शाळेचं शैक्षणिक काम हाती घेतलं, ते चांगल्या पद्धतीनं पार पाडलं. युवा महोत्सव असेल तो पार पाडला. फेस्टिवल आपण दरवर्षी करतो, एक मोठं 1 ते 4 दिवस आपले मोठे मोठे कार्यक्रम असतात.
कार्यक्रम असतो.
मला असं वाटतं की लोकांचा जो विश्वास आहे की मी काम करू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत तुम्हीसुद्धा बघितले की 3 महिला नगराध्यक्ष आपल्या मंगळवेढ्याला लाभल्या, पण महिला स्वतः तिथं त्यांनी काम केलं नाही, मिस्टर नगराध्यक्षांनीच तिथं काम केले.
हो हो.
पण माझ्या बाबतीत मिस्टर नगराध्यक्षपद ही कुठंसुद्धा असणार नाही, हिची मी ग्वाही देते.
हा बदल घडेल का पण? हा नक्की होईल का?
ऑफकोर्स घडणार. हा माझा, मी नेहमीच सगळ्यांना सांगते की मिस्टर नगराध्यक्षपद इथं नसणार आहे, कारण सेल्फ डिसिजन घ्यायला मी तेवढी कॅपेबल आहे.
बापूंची शेवटपर्यंत साथ राहील का? आणि भारतीय जनता पक्ष म्हणून इतर जी काय स्थानिक इथं नेते मंडळी आहेत, जे शहरातील आहेत, त्यांचं टोटली म्हणजे आता ह्याच्या कालच्या ज्या निवडी तुमच्या हे झाल्या, मुलाखती झाल्या, त्यात पालकमंत्री आले होते, इथलेच जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, त्यांच्याकडून काय सिग्नल <laughs> मिळाला आहे का?
हे बघा, मी माझे मिस्टर ॲडव्होकेट सुजित कदम सरांना विचारूनच इथं मी बाहेर पडते, कारण असं असू शकत नाही की माझे मिस्टर एका पक्षात आणि मी एका पक्षात.
हां, नाही नाही, हां,
त्यामुळं एका विचारानं आम्ही दोघांनीसुद्धा आता आम्ही बाहेर पडतोय आणि तू तेवढी सक्षम आहे, तेवढा विश्वास आहे माझ्यावर त्यांचा, ते तर मला नेहमीच साथ देतील. आणि राहिला विषय, काही दिवसात तुम्ही बघालच.
बरं.